गरगट्यासाठी लागणारे साहित्य हे सगळ्या मिक्स भाज्या आहेत, धुवून स्वच्छ घेतलेले आहेत. त्यासाठी लागणारे साहित्य हिरवी मिरची, टोमॅटो, गाजर, 2 वांगे, शेंगदाणे, तूर डाळ आणि फोडणीसाठी लागणारे साहित्य कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण. कुकरमध्ये आपण गरगट्टा शिजण्यासाठी आपण थोडं पाणी ओतूया. प्रथम आपण तूर डाळ टाकूया, परत शेंगदाणे, 4 टमाटे चिरलेले, हिरवी मिरची बारीक केली, गाजर, हे वांग, आता हे धुवून ठेवलेली भाजी टाकूया आपण. ह्यामध्ये सर्व मिक्स भाज्या आहेत त्या, पालक, चुका, परत गरगट्याची भाजी, ते येळामुशाला वापरतात ना ती भाजी. आता शिजूस तर आपण असं याला टोपण लावून ठेवूया, हलवायचं नाही अजिबात. 10 मिनटं आपण याला फास्ट गॅसवर शिजवून नंतर थोडासा बारीक करूया, म्हणजे डाळ शिजेल. बघा आता शिजलाय आपला गरगटा, बघा मस्त मध्ये. बघा डाळ तर आपली कशी शिजून मस्का झाली आहे बघा. हो का, आता आपण ह्याला घोटून घेऊया, रवीने घोटून घेऊया. बघा किती छान शिजलाय बघा, जास्त घोटायची गरज बी नाही याला. आता ह्याला फोडणी मारूया आपण. 2 माप तेल घेऊया. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ देऊया आपण. आता तेल आपलं गरम झालंय, आपण जिरे मोहरी टाकूया पहिलं. हे लसूण आणि कोथिंबीर आपण कुटून घेतलेले आहे, एकत्रित कुटून घेऊन असं टाका.
सकाळी आता चवीनुसार आपण मीठ टाकूया. 1 ते 1.5 चमचा मीठ टाकूया आपण. आता झाला आपला गरगटा तयार. ह्याला एक उकळी काढली ना म्हणजे झाला आपला गरगटा तयार. हे बघा, मस्त मध्ये शिजलाय. सगळ्या खायला चव लागतो. तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. बाजरीचे पण उंडे असतात.